नमस्कार. आताची सर्वात मोठी बातमी, गरज असेल तरच घराबाहेर पडा. पुढील 72 तास अतिमुसळधार पाऊस. राज्यातील या जिल्ह्यांना हवामान विभागाने दिलाय हाय अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. पुढील 3 ते 4 दिवस राज्यातील अनेक भागांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता असल्यानं या पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलं आहे. हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार पुढील 24 तासांमध्ये सातारा आणि सांगली या दोन जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर दुसरीकडे कोल्हापूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज भारतीय हवामान विभागाकडून म्हणजेच IMD कडून वर्तवण्यात आला आहे. सोलापूरमध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.